नंतर फोन करतो, नंतर फोन करतो.
काय नाही, निवांत का
करतो फोन.
जाऊ का? का चिठ्ठी देऊ?
द्या ना चिठ्ठी. ठीक आहे, तुम्हाला चिठ्ठीला काय?
नाही, म्हणजे आज त्यांनीच बोलवलं आहे, अपॉइंटमेंटवर बोलवलं आहे. जातो
हो, चालेल चालेल.
नाही, जातो की नाही, जाऊन बसतो तिथं, त्यांचे बोलतो त्यांना. हां, त्यांनीच बोलवलं आहे.
हां. नाही नाही, तुम्ही काय करा, मेन बिल्डिंगला आपला अस्मिता तांबे त्यांना भेटा. मी आत्ता लगेच बोलतो त्यांच्याशी. हां, ओके. हो हो हो, पाठवतो. ठीक आहे, ओके ओके.
नमस्ते सर, प्रोटोकॉल पूर्ण करतो.
नमस्ते.
मी मिलिंद जाधव, TV10. आज अविनाश सकपाळ साहेब जे उपायुक्त आहेत झोन 2चे आणि अभ्यागताचे सुद्धा ते मागचे अध्यक्ष होते. तर हां, ठीक आहे
हॅलो हॅलो. हो, ऐका ना, मी काय म्हणतो, 19ला पालखी येणार आहे ना, तर मला वाटतं काय माहिती. ठीक आहे, मग बघा तुम्ही जाऊन. हां, हो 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 हो. हे बघा किती ना, सकाळी सकाळी खूप फोन असतात.
सर, तुम्ही म्हणजे मला 11 वाजता बोलवलं आहे, त्याप्रमाणे मी आलेलो आहे.
हो, बरोबर.
एक मला 10 मिनटं जर दिले ना सर, तुमचाही वेळ वाचेल, माझाही वेळ वाचेल.
बोला बोला बोला.
हां सर, मी कॅमेऱ्यावरच घेतो डायरेक्टली.
हं,
आणि सर कसे माहिती आहे का, आता TV10 परत एक काही गोष्टी अंमलात आणणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे कुणी मित्र असू दे, कुणी असू द्या, कॅमेरा बंद आता होणार नाही, बॉडी कॅमेरा. आणि ते सगळं टाकणार असा उद्देश नाही आहे. प्रश्न असा आहे की आम्हाला सावधगिरी बाळगावीच लागेल, विशेष करून जे विटकरांनी केलं त्यानंतर.
हं,
विटकरांचा विषय असा आहे की ते स्वतः एक अधिकारी आहेत, त्यांनी मला बोलवलं आणि त्यानंतर त्यांनी ती घटना केल्यानंतर आता मुद्दा TV10चा असा आहे की सामान्य नागरिकांनी काय करावं हे मला लोकांना सांगायलाच पाहिजे. माझा सगळा मुद्दा आता कन्व्हर्जिंग येऊन, एकत्रित येऊन 27 फेब्रुवारीला जी घटना घडली त्या संदर्भातली असणार आहे सर.
हं.
तर त्या संदर्भातच आपण आता तर याच्यावर मी हा माझा मेन कॅमेरा असणार नेहमी, बॉडी कॅमेरा एक ॲडिशनल कॅमेरा असणार आहे आवाज वगैरे सर रेकॉर्ड होण्यासाठी. तर काही आम्ही साधे प्रश्न विचारू सर.
पण ह्याच्यावरती आवाज नाही रेकॉर्ड होत.
सगळं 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 हे तर प्रोफेशनल आहे सर. हा इकडे तिकडे जातो, माझंही त्यामध्ये होतं, तर त्यामुळं म्हणजे तर ते सर सांगेन सर.
पण हा जो तुम्ही लावलाय ना कॅमेरा आता छातीवरती, तर कॅमेऱ्यात आवाज येत नाही.
हां, हा बॉडी कॅमेरा, हां सर, मी जे टाकलेत ना सगळे बॉडी कॅमेरा सर, हा प्रोफेशनल कॅमेरा आहे, त्याच्याबद्दल माहिती मी परत देईन सर. कारण का मी आता अधिकाऱ्यांशी सुद्धा बोलून मी त्यांना पहिल्यांदा हा प्रश्न विचारायचा आहे की बाकी सगळं राहू द्या मुद्दे बाजूला, आपल्याला पुण्याला चांगलं लिव्हेबल करायचं आहे का नाही, हा माझा प्रश्न असणार आहे सर. आत्ता सुद्धा मी तुम्हाला त्या प्रश्नापासून सुरुवात करेन. थोडासा मिलिंद जाधवांचा आगाऊपणा वाटेल सर, पण तुमच्यासारख्या लोकांनी तर समजून घ्यावं. आणि ठीक आहे, आता माझं काय झालं माहिती का, सगळेच मित्र आहेत माझे, याचा अर्थ पण सगळ्यात प्रथम नागरिक हा माझा विषय असणार आहे सर. ओके मित्रांनो नमस्कार, मी मिलिंद जाधव TV10. आपण आज झोन 2 जे जे डेप्युटी कमिशनर जे आहेत, उप आयुक्त अविनाश सकपाळ साहेब यांच्याकडं आपण काही प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी आपण आलेलो आहे. त्यांच्याकडं कसं आहे की नुसतं झोन 2 तर नाही, तर ते अभ्यागताचे अध्यक्ष होते मागचे, मला ते 4-5 महिने तरी असाल तुम्ही मे बी. तर म्हणजे आपण डिटेलमध्ये फारसं जाणार नाही आहेत. तर आपण ह्यांना 27 फेब्रुवारी या घटनेसंदर्भातले आणि दुसरं म्हणजे बॉडी कॅमेरा जे नागरिकांसाठी हक्काचं असून अतिशय आवश्यक आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हे मुद्दे आपण विचारणार आहे. आणि तिसरा मुद्दा हा आहे की पुण्यातले जे Police कमिशनर आहेत जे अमितेश कुमार यांनी तर जाहीरपणे सांगितलेलं आहे की बॉडी कॅमेरा हा गव्हर्नमेंट एम्प्लॉई यांचं शूटिंग करायला म्हणजे नागरिकांना पूर्ण परवानगी आहे आणि तो नागरिकांचा गुन्हा होत नाही. असं असताना सुद्धा महानगरपालिकेतले आयुक्त आणि कुठलेच अधिकारी, अगदी ॲडिशनल कमिशनर असतील किंवा डेप्युटी कमिशनर असतील, याच्यावर काहीही बोलायला तयार नाहीत, नरोवा कुंजरवा. तर आज आपण अभ्यागताचे जे अध्यक्ष होते, मागचे अध्यक्ष आता ठोंबरे साहेब झालेले आहेत, तर अविनाश ठोंबरे साहेब, नाव काय त्यांचं?
प्रशांत.
प्रशांत ठोंबरे साहेब जे ज्यांच्याकडं आकाश चिन्ह विभाग आहे, तर त्यांनाही आपण भेटणार आहोत आज. आत्ता आपल्यासमोर आहेत अविनाश सकपाळ साहेब. माझे प्रश्न म्हणजे TV10चे प्रश्न म्हणजे जे नागरिकांचे प्रश्न आहेत ते आणि अविनाश सकपाळ साहेबांची उत्तरं. सर आपल्याला नागरिक, हां सर तुम्ही सांगा तुमचं ओळख सांगा सर थोडक्यात.
मी अविनाश सकपाळ, उपायुक्त परिमंडळ क्रमांक 2. तुम्हाला काय आता विचारायचं विचारा.
हां हां येस, धन्यवाद सर. आज तुम्ही अगदी 11ची मला वेळ दिलेली आहे आणि आपण पुढचे 5 ते 10 मिनटं आपण फक्त प्रश्नाचे उत्तरं आपण नागरिकांपर्यंत पोहोचवणार आहे. सर सगळ्यात महत्त्वाचं अभ्यागत जे तुम्ही जे स्थापन केलेलं आहे त्याचा उद्देश खूप चांगला आहे. सोमवार आणि गुरुवारी असतं, पण त्याची पूर्तता होती का, त्या उद्देशाची पूर्तता होती का, याबद्दल आम्हाला आणि नागरिकांना खूप शंका आहेत. बरेचसे तिकडं काही लेखी घेऊन येतात, काही तोंडी सांगतात, याच्यावर आपल्याला तुम्हाला विचारायचं आहे. पण परत मी मुद्द्यावर येतो की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभ्यागतामध्ये मिलिंद जाधव TV10ला शूटिंग घेण्यापासून अडवण्यात आलं. हां, आणि त्यावेळी तुम्ही तिथे समोर अध्यक्ष म्हणून होता, तुमच्याशी सुद्धा बोलणं झालेलं आहे, ते व्हिडिओ अजून तिथेच आहे, लोकांनी तो व्हिडिओ सुद्धा बघावा. त्याच्यामध्ये तुम्हाला मी म्हणजे स्वतःचा विचारलं होतं की सर, हे प्रत्येक नागरिकांना ही परवानगी द्यायला पाहिजे, ती त्यांच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा गरजेची आहे. आणि तेच झालं 27 फेब्रुवारीला. माझा कॅमेरा होता म्हणून मी आज वाचलोय. तुमचेच जे सुरक्षा अधिकारी आहे, प्रभारी सुरक्षा अधिकारी विटकर यांनी अक्षरशः त्यांच्या केबिनमध्ये त्यांनी मला बोलवून वर आणखीन त्याला बाहेर जा असं म्हणले आणि फरफडत नेऊन जवळजवळ मला किडनॅप केलं होतं. हा एक मुद्दा आहे सर. हां, आणि दुसरा म्हणजे पहिला म्हणजे तुम्हाला परत पहिल्या मुद्द्यावर येतो मी की तुम्ही असं म्हटलं होतं की आम्हाला आणि आमच्या पद्धतीनं सगळ्या नागरिकांना तुम्ही लेखी देणार आहे की व्हिडिओ शूटिंग घेण्याची परवानगी आहे का नाही आहे, आहे तर कुठे कुठे आहे आणि नाही तर का नाही, तर का नाही, याचं थोडक्यात सर उत्तर देता आलं तर फार बरं होईल. कारण का त्याचं मी माझ्या बाईटवर नक्की नियम काय आहे शासनाचा त्याच्याबद्दलची मी माहिती देणार आहे, तर त्याच्याबद्दल तफावत नसावी असा मी अशी आशा करतो सर थोडक्यामध्ये.
आपल्याला TV10च्या माध्यम, आपण TV10 मार्फत आलेला आहात. आपल्याला बऱ्याच वेळा मी सुद्धा सांगितलेलं आहे की अभ्यागत कक्षामध्ये बऱ्याचशा तक्रारी ह्या पर्सनल टाईपच्या असतात, वैयक्तिक स्वरूपाच्या तक्रारी असतात आणि त्याचं शूटिंग घेऊ नये एवढ्याबद्दल मी आपल्याला बोललो होतो. बाकी आमची जी कार्यालय आहेत, उदाहरणार्थ हे माझं ऑफिस, या ठिकाणी आपल्याला शूटिंग घेण्याबाबत, बॉडी कॅमेरा घेऊन येण्याबाबत कोणीही अटकाव केलेला नाही आहे. फक्त प्रश्न राहतो अभ्यागत कक्षाचा. तर अभ्यागत कक्षामध्ये नागरिक अनेक प्रकारच्या तक्रारी घेऊन येत असतात. काही तक्रारी ह्या गोपनीय स्वरूपाच्या ठेवणं आम्हाला देखील बंधनकारक असतं आणि त्यामुळं अभ्यागत कक्षामध्ये शूटिंग किंवा बॉडी कॅमेरा घेऊन येऊ नये अशी मागच्या वेळेस आपल्याला विनंती करण्यात आली होती.
तोच मुद्दा आहे की मी विनंती तुमची ऐकली आणि त्यावेळी मला जबरदस्ती कॅमेरा बंद करायला लावलेला आहे बऱ्याच वेळा. माझं म्हणणं असं आहे की त्याचं कुठलंही नागरिकांच्या दृष्टीनं लेखी पत्र आत्ताच्या परिस्थितीमध्ये तुमच्याकडं आहे का?
ह्याच्यामध्ये माननीय आयुक्त सरांकडे आम्ही लेखी निवेदन पुटअप केलं आहे, त्याला माननीय आयुक्तांची मान्यता देखील आलेली आहे. प्रश्न राहतो फक्त तुम्हाला लेखी कळवण्याबाबत, तर ते जे पत्र आहे ते सुद्धा इन प्रोसेस आहे. सध्या मी अभ्यागत कक्षाचा अध्यक्ष नसल्यामुळं मला ते कुठल्या स्टेजला आहे ते आत्ता सांगता येणार नाही. तर अभ्यागत कक्षामध्ये आत्ता जे प्रशांत ठोंबरे साहेब आहेत, तर त्यांच्याकडे आपण चौकशी केली तर ते पत्र कुठल्या स्टेजला आहे ते आपल्याला कळेल आणि त्या पत्राची कॉपीसुद्धा आपल्याला देण्यात येईल. प्रश्न फक्त अभ्यागत कक्षामध्ये शूटिंग करण्याचा आहे, बाकीच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं शूटिंग करू नये किंवा काही याबाबत आपल्याला कुठल्याही पद्धतीने आम्ही सांगितलेलं नाही.
धन्यवाद सर, खूप छान पद्धतीने सांगितलं. ह्याच्यामध्ये सर दोन उपप्रश्न निर्माण होतात की सर, जर आयुक्तांनी म्हटलं असेल तर त्यांना एवढा पत्र द्यायला वेळ का लागतो, हा पहिला प्रश्न आहे. कारण का ह्या प्रश्नाला हे मी जे सगळं बोलतोय ना सर, ते पुराव्यानिशी माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे आणि तेच मी नागरिकांसमोर परत एकदा ते दाखवणार आहे तुमच्या बाईट सहित, म्हणजे तुमच्यासुद्धा ते लक्षात येईल. सर त्याच्यामध्ये तुम्हाला अगदी स्पष्ट सांगितलं होतं आणि तुम्ही मला स्पष्ट सांगितलं होतं की लेखी देणार, तर एवढं आयुक्तांना वेळ लागण्याचं कारण काय? आणि अजूनही म्हणजे आजच्या डेटप्रमाणे, आज ती तारीख काय सर? आज 5 मे 2025.
आज 5 मे.
तर आजच्या डेटपर्यंत कुठलेही लेखी पत्र public मध्ये दिलेलं नाही आहे, एवढं तर नक्की. म्हणजे आजच्या ह्याच्यामध्ये माझ्यावर कुठलंही बंधन नाही किंवा कुठल्याही नागरिकावर बंधन नाही आहे, बरोबर आहे. तर मग म्हणजे त्यामुळंच हा गोंधळ जास्त वाढलेला आहे. तर त्या आता तुमच्या ह्याच्यात तर हे स्पष्ट झालं की तुमच्याकडे सुद्धा ते लेखी अजून आयुक्तांच्या सहीसहित आलेलं नाही आहे. आता मी थोडीशी एक माहिती द्यायचा प्रयत्न करतो सर, जी मला मिळालेली आहे, माझी बरोबर चूक.
नाही नाही नाही, आयुक्तांच्या सहीची मान्यता आम्हाला प्राप्त झालेली आहे.
हां
फक्त तुम्हाला जे पत्र द्यायचं आहे त्या पत्राच्या बाबत सुरक्षा विभागाने आपल्याला पत्र दिलेलं आहे, परंतु सरांच्या सहीचं किंवा माननीय अतिरिक्त आयुक्तांच्या सहीचं जे पत्र आहे ते इन प्रोसेस आहे, ते आपल्याला लवकरच मिळून जाईल. परंतु हे सर्व जे काय आहे ते अभ्यागत कक्षाच्या बाबतीतच आहे.
सर, परत एकदा मी सांगतो, त्या पत्राच्या आधारावर जे अजूनही आयुक्तांनी सही केलेली नाही, या पत्राच्या आधारावर आम्हाला 3-4 पत्र मिळाले सर. मग लोकांमध्ये अजूनही संभ्रम निर्माण होतोय. आमचं एक स्पष्ट म्हणणं आहे सर, तुम्ही लवकरात लवकर, म्हणजे त्याला मला वाटतं 4-1 महिने झालेले आहेत, 4 महिने जर आयुक्तांना तिथं शूटिंग करायचंय का नाही करायचंय याच्यावर विचार करायला लागत असेल तर ही फार म्हणजे आमच्यासाठी तर संभ्रमाची परिस्थिती आहे. याच्यावर कधी निकाल लागेल ते आम्हाला म्हणजे माहीत नाही, पण तुम्ही ज्याप्रमाणे म्हणताय तर आम्ही तुम्हालाच विचारतो की तुम्ही ते पत्र बघितलंय का सर? म्हणजे काय असेल ते, कोणाची सही असेल आणि त्याच्यावर शेवटी कुठल्या तरी अधिकाऱ्याची सही पाहिजे की लोक काय म्हणणार, म्हणजे 2 महिने काय करायचं किंवा ते अजून सही मिळेल म्हणजे काय करायचं, असा प्रश्न आहे.
ह्याच्यामध्ये बऱ्याचशा प्रोसिजर्स असतात, त्या पत्रावरती लिगल ओपिनियन घेणं किंवा इतर गोष्टी, तर ते प्रोसेसमध्ये आहे, मिळून जाईल आपल्याला.
व्हेरी गुड सर, तुम्ही म्हटलात प्रोसेसमध्ये आहे, म्हणजे तोपर्यंत नियम कुठलाही फिक्स नाही आहे सर, कुठल्याही बाबतीत, अभिगताच्या बाबतीत असेल किंवा कुठल्याही डिपार्टमेंटच्या बाबतीत, तरी आम्हाला मज्जाव केला जातोय याच्यावर.
अभ्यागताच्या बाबतच आपल्याला मज्जाव केला जातो, मला वाटत नाही इतर ठिकाणी कुठं मज्जाव केला जात असेल, कारण आपण ऑलरेडी बऱ्याचशा ठिकाणी जाऊन शूटिंग घेतलेलं आहे बॉडी कॅमेरा लावून, त्याच्यामुळं अभ्यागत कक्षा व्यतिरिक्त कुठं शूटिंग तुम्हाला कोणी मज्जाव केला असेल तर तसं आपण सांगावं.
बर, तुम्हाला अगदी अगदी धन्यवाद सर. तसं सांगू, बरोबर आहे तुम्ही सांगितलं. 2 मी सांगतो. एक म्हणजे विटकरांनी स्वतःचं पर्सनल पत्र मला दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तर बाहेरच्या आवारामध्ये सुद्धा, अभ्यास सोडा सर, बाहेरच्या म्हणजे महानगरपालिकेच्या आवारामध्ये सुद्धा शूटिंग करायचं नाही. आणि त्याच्याबद्दल एका त्यांच्या हाताखालच्या अधिकाऱ्यांनी ऑन कॅमेरा मला अडवलेलं आहे, तर त्यामुळे मी तुम्हाला परत एकदा सांगतो सर, खालचे अधिकारी ह्याचा गैरवापर करून चुकीच्या पण करतात. तुमच्याबद्दल आम्हाला पूर्ण खात्री आहे. तुम्ही सुरुवातीलाच सांगितलं झोन 2 मध्ये पूर्णपणे शूटिंग घ्यायला कधी मला अटकाव झालेला नाहीये, त्याबद्दल परत पर्सनली तुमचं अभिनंदन करतो सर. आणि आम्हाला तेच म्हणायचं की पण बाहेरच्या बाजूला गोंधळीची परिस्थिती आहे. एकतर विटकरांनी दिलेले पत्र जे सगळ्या झोन 2ला सुद्धा लागू होतं, 2ला सुद्धा लागू होतं खऱ्या अर्थाने असं ते आहे, ते सुद्धा तुम्हाला मी शेअर करीन आणि ते लोकांना सुद्धा शेअर करणार मी व्हिडिओमध्ये. आणि दुसरं म्हणजे आता शिक्षण विभागानं तर म्हणजे उपप्रशासक अधिकाऱ्यांना पत्र लिहिलेलं आहे सर, ह्यांना अधिकार तरी आहे का? आणि तिथं त्यांनी आयुक्तांच्या परवानगीनं ते पत्र लिहिले असं लिहिलेलं आहे सर. तर याच्यामध्ये संभ्रम निर्माण होणार नाही का? ते पत्र सुद्धा मी शेअर करणार आहे. आणि त्यासाठी आज अभ्यागतामध्ये मी डेप्युटी म्हणजे हे जे आहे डेप्युटी कमिशनर आता जे उपस्थित राहणार आहेत ठोंबरे साहेब, त्यांनाही विचारणार आहे. आणि ॲडिशनल कमिशनर जर आले तर त्यांनाही विचारणार आहे. प्रश्न हाच होतो की जर व्हिडिओ शूटिंग घ्यायला सरकारनं परवानगी दिलेली आहे, सुप्रीम कोर्टामध्ये शूटिंग होतात काही नियमासहित, विधानसभेमध्ये होतात, तर महानगरपालिका काय या सगळ्यापेक्षा वेगळी आहे का? आणि पुण्यातलाच एका विभागाचा आयुक्त म्हणजे Police कमिशनर स्वतः मीडियावर येऊन तो सांगतो की शूटिंग घेणं हे नियमात आहे आणि शूटिंगला अडवणं हे नियमबाह्य आहे. तर तुमचेच कुठलेही अधिकारी, कुठलेही अधिकारी सर, तुम्ही सुद्धा डेप्युटी कमिशनर आहात, तुम्ही एका झोनचे हेड आहात, अभ्यागतामध्ये तुम्ही होता, तर तुम्ही तुमच्या लेवलला आत्तापर्यंत अभ्यास करला एवढा तुमचा विधी विभाग आहे, त्यांनाही विचारून तुम्ही काहीतरी हे करत का नाही? आणि तोपर्यंत मात्र मग नियम मोकळा आहे सर नागरिकांसाठी, असं मला म्हणायचं आहे. मग तोपर्यंत तर अडू नका आम्हाला अभ्यागतामध्ये सुद्धा, असं माझं सरळ मत आहे. आणि तुम्ही अभ्यागतासाठी म्हणताय, पण मी प्रत्येक ठिकाणी झालेलो आहे आणि तुम्हाला मी माहितीसाठी प्रत्येकाची बाईट आहे ना तुमच्या ह्याच्यावर टाकणार आहे मी. सगळ्या अधिकाऱ्यांनी आता TV10 बघावंच, कारण त्याच्यामध्ये मी सगळं क्लिअर करतोय, दूध का दूध आणि पाणी का पाणी. हा झाला एक मुद्दा. त्याच्यावर सर तुम्ही विचार करून परत एकदा बाईट देऊ शकता. म्हणजे आमच्या नागरिकांसाठी मला एवढं म्हणायचं की आत्तापर्यंत जे पहिले अभ्यागताचे अध्यक्ष होते त्यांच्यापर्यंत कुठल्याही प्रकारचं सूचना आयुक्तांच्या पोहोचलेल्या नाही, आयुक्तांच्या सही असलेलं, आणि आयुक्तांच्या सहीशिवाय आम्ही कुणाचंही ऐकणार नाही.
हे बघा, अभ्यागत कक्षामध्ये शूटिंग घेण्याच्या बाबत, शूटिंग न घेण्याबाबत जे काय आहे ते आमच्या नोटीवरती सरांची पण सही झालेली आहे. फक्त तुम्हाला जे मी तेच परत सांगतो तुम्हाला की तुमच्याबाबत जे पत्र त्यांचं जे खास अभ्यागत कक्षाबाबत आहे तर ते पत्र प्रोसेसमध्ये आहे, ते सुद्धा तुम्हाला मिळून जाईल.
मला तेच म्हणायचं सर, आपण परत परत तेच रिपीट करतोय. मला आता मिळालं नाही ना.
आता तुम्ही परत रिपीट करता म्हणून मी परत सांगतो.
हां, नाही नाही नाही, मला हे म्हणायचं की मला जर आज दिलं ना, आजपासून मी ते वागणार.
मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतो की अभ्यागत कक्षाच्या बाबतच शूटिंग घेऊ नका, इतर ठिकाणी काही हरकत नाही.
त्याच्या संदर्भात सुद्धा मला आत्तापर्यंत पत्र मिळालं नाही. शेवटचं तुम्ही सांगा की मला पत्र मिळालं नाही तर मी काय म्हणून वागायचं, मला सांगा.
पत्र मिळून जाईल ना आपल्याला. आपण आज अभ्यागत कक्ष आहे तिथं चौकशी करा किंवा सरांना पण भेटला तरी चालेल त्याबाबत.
हा चालेल, मी आज तर भेटतो, पण अजूनही मला पत्र मिळालं नाही म्हणजे तशी सूचना दिलेली नाही आहे. आणि मला फक्त नाही आहे सर, हे नागरिकांना सुद्धा तुम्ही बोर्डावर लावा ना सर, ते पत्र बोर्डावर लावा, ते तुम्ही पेपर आउट करा.
ते पत्र तयार झालं की आपण करू ना.
म्हणजे अजून तयार नाही ना, म्हणजे अजून तयार नाही ना. बरं ठीक आहे सर, परत मी आता त्याच्यावर फिरवत नाही. प्रेक्षकांना काय कळायचं ते कळेल, नागरिक सुज्ञ असतील त्यांना कळेल. मी जेव्हा मित्रांनो मला पत्र अजून मिळालं नाही आहे तोपर्यंत मी ते टाकू शकत नाही आहे, एवढं नक्की.
बरोबर.
बरं सर, दुसरा प्रश्न असा आहे की 27 फेब्रुवारीला तुमच्याच एका अधिकाऱ्यांनी, म्हणजे तुमच्या, म्हणजे मी त्या अधिकाऱ्याचे वरचे सुद्धा आणि खालचे सुद्धा या सगळ्यांनी मी आव्हान करतोय की ती घटना घडली आहे का नाही, महानगरपालिकेच्या आवारात घडलेली आहे, त्याच्या संदर्भात काही प्रश्न निर्माण होतात. महानगरपालिकेचं जर तुम्ही म्हणता असं की शूटिंग आम्ही करायचं नाही, तर तुमच्याकडे CCTV आहेत, त्याचाही तुम्ही हवाला देता तुम्ही, तर त्याचं शूटिंगचं आम्हाला क्लिपेज मिळू शकतं का? आणि जर मिळू शकत असेल तर आमच्या वतीनं तुम्ही सुद्धा नागरिक आहात, आमचे मित्रही आहात, आणि एक चांगल्या नागरिकाला जर चुकीची गोष्ट होत असेल तर त्याचं शूटिंग आम्हाला मिळायला पाहिजे. 27 फेब्रुवारीचं 3 ते 5-6 वाजेपर्यंतचं शूटिंगचे क्लिप तुम्ही आम्हाला एक अधिकारी म्हणून मिळवून देऊ शकाल का? हा माझा प्रश्न आहे.
नाही, हा विषय जो झालेला आहे आमच्या सुरक्षा विभागामध्ये झालेला आहे. त्याच्यामध्ये त्यांचे जे हेड आहेत, त्यांचे जे उपायुक्त आहेत, त्यांना तुम्ही जाऊन भेटा, त्यांच्याकडून मिळून जाईल.
आम्हाला तेच म्हणायचं आहे, ते कुठल्याही हेडपर्यंत, मी म्हणतो ना आयुक्तांना सुद्धा मी हा प्रश्न विचारणार आहे, पण मी डेप्युटी कमिशनरांनी जर ती क्लिप मागितली, तुम्ही पर्सनली क्लिप मागू शकता की नाही? तुम्ही नागरिक सुद्धा आहात, अधिकाऱ्यावर नागरिक आहात, माझ्यातर्फे तुम्ही क्लिप मागा सर.
ठीक आहे,
हां, ते मागा, ते मिळत असेल तर मला तीही क्लिप दाखवायची.
ठीक आहे, चालेल.
हा एक मुद्दा सर शेवटचा. आणि शेवटचा मुद्दा हा आहे की विटकर आणि विटकरच्या अगोदर मी रवींद्र सोनवणे यांची स्वतः या बाबतीत तक्रार केली होती तुमच्याकडे की रवींद्र सोनवणे हे दारू पिताना महानगरपालिकेच्या आवारामध्ये सापडले होते आणि त्यांनी मला मॅन हँडल केलं होतं. ह्याच्या विटकरांच्या अगोदर त्यांनीही केलं होतं आणि विटकरांचं धाडस तिथनंच झालेलं आहे. ह्याच्यामध्ये म्हणजे काही अधिकारी सूचना देतात, उदाहरणार्थ प्रतिभा पाटील मॅडम सामान्य प्रशासनाच्या अधिकारी आहेत, त्या सरळ अधिकाऱ्यांना ह्यांना सुरक्षा रक्षक सांगतात ह्यांना बाहेर काढा. सर मग हे प्रश्न असा होतो की सुरक्षा रक्षक त्यांच्या अधिकाऱ्यांचा ऐकणार आणि त्यांचा आमचा संघर्ष होतो आणि आम्हाला ते फिजिकली तुम्ही पाहिलंच आहे विटकरांच्या बाबतीत ते जमत नाही. तर विटकरांच्या बाबतीत तुम्ही एक मी एक प्रश्न म्हणजे अविनाश सकपाळ साहेब यांना विचारतोय की एक नागरिक, एक माणूस आणि एक अधिकारी म्हणून तिथं ते तुम्हाला गैर वाटलं का ते जे झालंय ते 27 तारखेला? कारण का ते सगळ्यांनी व्हिडिओ बघितलेला आहे आणि तुमच्याकडे तर त्याची क्लिप आहे जी तुम्हाला सहज मिळू शकते. तर ती बघितल्यानंतर तुम्हाला ते गैर वाटलं का? आणि गैर वाटलं असेल तर तुम्ही आतापर्यंत काय केलं? आणि जर चुकीचं वाटलं असेल, माझंही चुकीचं वाटलं असेल तर तुम्ही मला सांगितलं का?
ह्याच्यामध्ये ना त्या ठिकाणी जे काय घडलं तर ते ॲक्च्युली तुम्ही ते त्या ठिकाणी होतात, बरोबर?
हो,
आता ह्या बाबतीमध्ये जे काय तुम्हाला किंवा तुमच्यावरती असं वाटतंय की फार अन्याय झाला, तर तुम्ही त्या त्या खातेप्रमुख जे आहेत सुरक्षाचे त्यांच्याकडे दाद मागू शकता. त्यांना लेखी रायटिंगमध्ये पत्र दिलं का तुम्ही त्यांना?
येस, मी अभ्यागतांना दिलेलं आहे.
अभ्याघाताचा संबंध येत नाही. घटना कुठं घडते आणि पत्र अभ्यागताला देऊन उपयोग होत नाही. त्याच्यामध्ये जे खाते प्रमुख आहेत त्यांच्याबरोबर तुम्ही बोलून घ्या. त्यांच्या त्या घटनेवरती त्यांनी काय ॲक्शन घेतली हे त्यांना विचारू शकता ना.
बरं, अगदी मान्य झालं मला. हे झालं अधिकाऱ्याचे हे. मी एक नागरिक आणि एक माणूस म्हणून तुमचं काय मत आहे?
माणूस म्हणून मला विचाराल तर माझं असंच मत आहे की ते जे काय घडलं ते नको घडायला पाहिजे होतं.
बरं, आता मला मी म्हणजे बऱ्यापैकी सर तुम्ही चांगले उत्तर दिले सर. आम्हाला हाच प्रामाणिकपणा म्हणजे अधिकाऱ्यांमधला हवा आहे आणि पुढे सुद्धा माझं सगळं सहकार्य राहील. सर, हा व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे, तुमची काय हरकत आहे का सर?
तुमच्या माझी काहीच हरकत
नाही नाही नाही, तुमची काय हरकत आहे का? म्हणजे त्याच्यावर काय ऑब्जेक्शन नसेल ना? तुमचं काय ऑब्जेक्शन नसेल?
नाही काय.
बाय बाय, धन्यवाद सर. मित्रांनो, आज आपल्याला
चला. तुला किती येणार आहे?
लगेच 2च मिनिटं.
काय दृश्य आहे छान, सगळ्यांनी I card घातलेलं आहे. आहेत का साहेब? आहेत?
नाही, ते याला गेले सुनावणी आहे नाही, बेंद्रे सर नाही, त्यांच्याकडे तिकडचं पण एक चार्ज.
बरं, आणि हे तुम्हाला भेटतच नाहीत कधी. बरं बरं सर, मग इकडची लाईट जरा बंद करा ना सर, तेवढं वाचवता आलं तर वाचवा. इकडचं सुद्धा बघू का उघडून? वा सर, तुमचे धन्यवाद, तुमचे धन्यवाद सर. आणि काय चुकत असेल तर माफ करा. आजच्या नंतर कदाचित मी आहे ना कॅमेरा घालून येणार नाहीये, तुमच्याकडे गरज नाही. फार धन्यवाद.